मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, येणारा दोन हजार पंचवीसमधील जो मार्च आणि एप्रिल महिना आहे यामध्ये राज्याचा अर्थसंकल्प हा सादर केला जाईल आणि त्यावेळी ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सांगितले आहे त्याप्रमाणे कदाचित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे मासिक अर्थसहाय्य पंधराशे रुपये इतके लाभार्थी महिलांना मिळते त्यामध्ये वाढ केली जाऊ शकते आणि एकवीसशे रुपये प्रति महिना लाभार्थी महिलांना मिळू शकतो. मात्र एक बाब लक्षात घ्या की नेमकी कोणत्या महिलांना यापुढे या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, ज्या महिलांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचप्रमाणे ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकारच्या कोणत्याही सरकारी विभाग, उपक्रम किंवा मग मंडळात किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेत नियमित कायम कर्मचारी म्हणून काम करत आहेत किंवा मग सेवानिवृत्त झालेला आहे आणि सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत आहे त्याही महिलांना या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. त्याचप्रमाणे ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन आहे यामध्ये ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन जर नोंदणीकृत असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचप्रमाणे ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ हा मिळणार नाही. या महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.